हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीताई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आज Phaltan नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारसभेसाठी आपले विचार मांडण्यासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक श्रीमंत राजे रामराजे निंबाळकर साहेब, रघुनाथराजे निंबाळकर साहेब, श्रीमंत उमेदवार अनिकेतजी राजे निंबाळकर साहेब, माजी आमदार दिलीप दीपकजी चव्हाण, ज्यांनी दादागिरी करून मला इकडे बोलवलं, ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, आपले गृहराज्यमंत्री कदम साहेब, ज्यांनी आता भाषण केलं ते राणे साहेब, संपर्क प्रमुख कणसेजी, चंद्रकांतजी जाधव, रणजितसिंह भोसले, विजयराजजी खराडे, शारदाताई जाधव, अविनाशजी फडतडे, ज्ञानेश्वरजी पवार, हेमंत सुतार, सचिन चव्हाण, निलेशजी तेलकडे, नंदिनीताई गायकवाड, अमित पवार, विजय मानसे. बाकीच्यांची नावं माझ्याकडनंच राहिली असेल कारण मी पहिल्या वेळेस इकडे येतोय, त्यामुळे सगळेजण मला माफ कराल. सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, हवाओं को निगलना चाहते हैं, हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. तसं म्हणायला गेलं तर आम्ही रामराजेंना एक शांत माणूस, एक अभ्यासू माणूस, विकासाचा ध्येय असलेला माणूस, ज्याने या तालुक्यामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत सगळ्यात जास्त योजना पाण्याच्या आणल्या, असं आमच्या आम्ही यांच्याकडे बघत असतो. पण इकडे आल्यानंतर निवडणुकीचा प्रचार चालू असल्यानंतर वेगळी वेगळी मी भाषणं ऐकली. कोणी म्हणले दादागिरी करतात, कोणी म्हणते असे करतात, कोणी बावीस वर्षाच्या पोट्ट्याला धमकी भरतात. अरे पहिला धंदा आम्ही करून बसलो, या प्रॉपर धंदा हमारा था भाई हो. ज्याच्यावर केस नाही साला तो शिवसैनिकच होऊ शकत नाही, ह्या लायकीचे आम्ही लोक आहोत. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना.
शिवसेना हे असं रसायन आहे की त्या रसायनामध्ये बरेच लोक मोठे झाले. मी पानटपरी चालवायचो. पानटपरी चालवणारा माणूस या राज्याचा मंत्री होऊ शकतो, हे फक्त शिवसेनेत होऊ शकतं. त्यामुळे अनिकेत भाई, तुम्ही फार हुशार आहात. राजांनी जी गलती केली ती तुम्ही सुधारली आणि तुम्ही एवढे पैलवानात, नुसतं हात जरी मारला समोरच्याला तर तो अनफुटफाट होऊन जाईल त्याचं काम.
ते आता गुलाबराव आपल्या तालमीत आल्यावर शिकतील आता.
हा हो, Phaltan ची जनता ही हुशार आहे आणि एवढ्या महिला सभेला नसतात. ज्यांच्या सभेला जास्त महिला समजून घ्यावा त्यांचा विजय पक्का आहे. आणि तुम्ही तर आमच्या लाडक्या बहिणी आहे, शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी. महिलांकरता सक्षमीकरणाच्या बऱ्याच गोष्टी झाल्या, पण महिलांना न्याय देणारा एकमेव मुख्यमंत्री झाला, त्यांचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. पहिली योजना दिली एसटीतलं अर्ध तिकीट, अशी बसते ती हात काढून, हाय रुबाब वाढवला रुबाब महिलेचा, अर्ध तिकीट चालली एसटी. दुसरी योजना काढली, पंधराशे रुपये माझ्या बहिणींना लाडकी योजना. लोक टीका केली, पंधराशेने काय भलं होतं, सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या माणसाला पंधराशेची किंमत नाही आहे, झोपडीमध्ये राहणाऱ्या माझ्या बहिणीला त्या पंधराशे रुपयाची किंमत आहे. उलट झालं, उलट आमच्याकडे फार उलट झालं. पहिले या बाया माणसाकडे पैसे मागायच्या, आता माणसं बायाकडे पैसे मागायला लागल्या, उलट झालं. तिसरी योजना आणली, मुलींना मोफत शिक्षण. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामधला मुख्यमंत्री एक मुलगी शिक्षणाकरता आत्महत्या करते ती बातमी ऐकतो, रात्री दोन वाजता शिक्षण मंत्र्याला उठवतो, प्रिन्सिपल सेक्रेटरी शिक्षणला उठवतो आणि सकाळी कायदा करतो की माझ्या राज्यामध्ये मुलींना पन्नास टक्के मोफत शिक्षण दिलं जात होतं, ते उद्यापासून शंभर टक्के करा म्हणणारा पहिला मुख्यमंत्री एकनाथराव संभाजीराव शिंदे.
आता हे दादागिरी बिदागिरी हा मंत्री असल्यामुळे आम्हाला थोडं बंधन आहे बोलायला. चाळीस चाळीस केस केलेले लोक आहे आम्ही. पोलीस तर साला आमच्या पाचवीला पुजला आयुष्यभर. गणपती आला पोलीस, दुर्गादेवी आली पोलीस, I Chhatrapati Shivaji महाराजांची जयंती आली पोलीस, संभाजी महाराजांची जयंती आली पोलीस. पोलीस तर रोज आपल्या दरवाजी असायचा, आज भी है, पर आगे गाड़ी है पीछे गाड़ी है, बीच में बैठा गुलाबराव गडी है. जमाना बदलतो माणसाहो, उकरड्याचे दिवस बदलतात. त्यामुळे आम्हाला धमकी बिमकी हा कॉमन माणूस नाहीये. आमच्याकडे ना एक बोकड्याची मानता होती. बोकड्या समजतो ना, तुमच्याकडे काय म्हणता? बोकड्याच ना, ठीक आहे, आपलं तुमचं सेम. त्या बोकड्याची मानता होती राजे, बोकड्याला टाकलं रिक्षात, नऊ खाटकी बसले. आता बोकड्या बसला, खाटकी बी बसले, रिक्षा चालली, समोरून ट्रक आली, ट्रकची आणि रिक्षाची ठोस झाली, नऊचे नऊ मुले बेकड्या बोकड्या वाचला, नऊचे नऊ मेले बोकड्या वाचला. दुसऱ्या दिवशी त्या पेपरमध्ये फोटो छापून आला, हाच म्हणले तो भाग्यशाली बोकड्या. आता बोकड्याचं मरण परमेश्वर ठरवतो, आमच्या आमच्या लोकांचं मरण काय कोणी आमचा विरोधक ठरवणार आहे का? मी तुम्हाला हात जोडून सांगतो, शंभर दिवस हिजड्यासारखं जगून जगण्यापेक्षा दहा दिवस वाघासारखं जगून मरा, हेच माणसाचं जगणं आहे. त्यामुळे राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात. पण थोडं राजे आमच्याकडे बी लय दादा आहेत, आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत. नाही नाही, आदमी से लढते हम, आदमी से. बाया मेल्यांच्या गुन्ह्यामध्ये गुलाबराव पाटलाचं नाव नाहीये. कुणी मुलीनं आत्महत्या केली, कुणी सुनेनं आत्महत्या केली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाहीये. मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं, किती वाईट वेळ आहे. I love you माय मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना नाही इलाज आहे, यावं लागलं, म्हणून आम्ही पण चार जण आलो. चार जण कशा करता असतात? हा, आम्ही चार है अनिकेत जी, हम चार है, हम चार खंदे हैं, तुम्हारे हाथ में मटका है. राम बोलो भाई राम, बजा दिया काम. और हाथ में है धनुष्य बाण, देना नहीं डोके को तान. त्यामुळं फ्रेश राहा, फ्रेश. मला हसणारे, आरोळ्या मारणारे लोक लय आवडतात. असं उधारी सारखं नाही बसायचं माणसाने. काय होईल माझं चाल, तुझं काय विचार करतो, जे होणार आहे ते ठरलंय, कोणी माईचा लाल ते थांबवू शकत नाही. त्यामुळे फ्रेश राहा. आम्ही तो सुक्कानवाले, तुम्ही तो पुरे बागायतीवाले, तरी फ्रेश राहत नाही. आम्ही कपाशीवाले, कपाशीवाले तुपाशी रे तू उपाशी, तुम्ही गन्नेवाले, आता आमची केळी पण तुम्ही चोरली. सांगायचा अर्थ असा आहे, जगायचं एकदम फ्रेश. मी तर आता मंत्री, पण रात्री मुख्यमंत्री म्हणून झोपतो. माणसाने ना स्वप्न मोठं पाहायचं, हो का नको हो, पण स्वप्न पाहायचं. मी लहानपणी गाडीकडे बघायचो, ही गाडी येईल झाली आपल्या दरवाजी. आमच्या गावावरून अरुणभाई गुजराती कायम लाल दिव्याच्या गाडीत जायची. मी तिच्याकडे बघायचो, साले आपले दरवाजे आएगी एक बार. आली ती. स्वप्न पाहायचं. स्वप्न पाहणाऱ्या माणसाचं स्वप्न सत्य होते असं मला वाटते. फलटणवाल्यांचं स्वप्न मी पाहतोय आज. अनिकेत राजे या या शहराचे नगराध्यक्ष होणार. आणि त्यांना नगराध्यक्ष का करावं? मजबूत माणूस आहे म्हणून? बिलकुल नाही. बघा, हे शरीर आहे, मुंडकं एकनाथ शिंदे नगर विकास, कंबर रा शंभूराजे देसाई पालकमंत्री, आणि पाय जर हे असलं तर शरीर सरळ चालेल, एका विचाराचं असलं तर. तिकडे कसं आहे, मुंडकं दुसऱ्याचं, कंबर तिसऱ्याचं, आणि पायाचा तर विचारच नाही. त्यामुळे एक संघ विचाराचं सरकार आलं तर शहराचा विकास होऊ शकतो. माझ्याकडे एक नशिराबाद नगरपालिका आहे, आत्ता स्थापन झाली, दोन वर्ष झाले. दोन वर्षात किती पैसे दिले माझ्या शिंदे साहेबांनी माहीत आहे? तीनशे एकोणावीस करोड. किती? तीनशे एकोणावीस करोड. अहो, आम्ही पालकमंत्री म्हणून दनादन पैसे देतो. मी पण पालकमंत्री आहे जळगावचा सात वर्षापासून. आलं का लक्षात? खटाखट पैसे देतो. आता चालल्या पार्ट्या चालल्या म्हणले, इकडे लय पार्ट्या चालल्या. तुम्ही खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन, हेच सांगायला आलं.
खाऊ नका, त्रास होईल शरीराला, खाऊ नका. हे गुलाबराव पाटील सांगायला आलोय. लोक कलाकार आहे, इकडे बी खाता आणि तिकडे बी खाता, सगळ्यांशी संबंध आहे सांगता. तुम्ही आमच्यापेक्षा जास्त हुशार आहे, है की नाही? बघा बाबा सुद्धा हो म्हणताय. त्यामुळे Phaltanच्या विकासाकरता राजांनी भरपूर मेहनत केली. लोक म्हणतात पाणी आणलं, पाणी आणलं, कोणी आणलं पाणी? अरे मुख्यमंत्री मनोहर जोशी राहिले नसते आणि राजे जर त्यावेळेचे राज्यमंत्री राहिले नसते तर कृष्णा खोरं आलंच नसतं. कृष्णा खोरे आलं नसतं तर पाणीच आलं नसतं. पाणी आले नसते तर कारखाने आले नसते. कारखाने आले नसते तर उद्योग आले नसते. आणि प्यायचं पाणी कोणी आणलं? त्यांनीच आणलं. आमचे ते अध्यक्ष होते. अध्यक्षाचं सगळं मंत्र्याला ऐकावं लागतं. मी हो म्हणायचो, यस यस सर. सगळ्या योजना दिल्या पाण्याच्या. म्हणजे मुलं आम्ही जन्माला घालायची, बारसं तुम्ही करायचा, हा धंदा कुठून आणलाय तुम्ही? हाय? अरे आम्ही जे केलं ते हो म्हणा ना, तुम्ही जे केलं ते सांगा. हा, हे दादागिरी बिदागिरी हे आपल्याला बिलकुल जमत नाही, बिलकुल समजत नाही. आणि पोलीसवाल्याला सांगतो, सबसे बडा दादा पोलीस आहे. जर पोलिसांनी ठरवलं ना, चांगल्या चांगल्याला बिळात घालू शकतो, एवढ्या आमच्या खाकीमध्ये ताकद आहे. तुमच्यामध्ये नोटा वाटायची हिंमत आहे, पण आमच्यामध्ये नोटा हिसकवण्याची हिंमत आहे. काय पैसे पैसे किती दिवस पुरता हे पैसे? दिले समजून घ्या हजार रुपये, महिन्याला झाले नव्वद रुपये, दिवसाला झाले तीन रुपये. तुमच्या मताची किंमत तीन रुपये का? अरे तुम्ही टाटा बिर्ला आहे, टाटा बिर्ला, टाटा बिर्लाला बी एक मत द्यायला अधिकार आहे आणि झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावर आहे. अरे मतदान करताना महिलेला, गुलाबराव पाटलाच्या बायकोला एक मत द्यायचा अधिकार आहे आणि हेमा मालिनीला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार आहे. मतदानाच्या दिवशी माझी बायको हेमा मालिनी सारखीच आहे. एक मत धीरूभाई अंबानीला एक मत द्यायचा अधिकार आहे आणि रोजानं जाणाऱ्या माझ्या रोजंदाराला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार आहे. त्या दिवशी तो धीरूभाई अंबानी आहे.
हे पैसे आज येतील उद्या जातील, पण माणसं सोन्यासारखी भेटत नाही. सोन्यासारखी माणसं भेटणार नाही. तुम्ही एक चूक कराल, पाच वर्ष भोगाल, पाच वर्ष भोगाल. मला एक वेळेस लोकांनी पराभूत केलं होतं, एकच वेळेस दोन हजार मतांनी. मी पडल्यावर काय करावं राजे? मी आभार सभा घेतली. दहा दिवस झाल्यानंतर अकराव्या दिवशी आपण टकली करतो. मी सभा घेतली, पंचवीस हजार लोक त्या माझ्या सभेला होते. आभार सभा, धन्यवाद जनते हो, तुम्ही मला पाडलं. सभा घेतली, पंचवीस हजार लोक. त्यांना सांगितलं चांगलं केलं, मला पाडलं. मी आजपर्यंत माझ्या बायकोबरोबर पोरांबरोबर कधीच फिरलो नव्हतो. आता फिरील, मजा करील, चार धाम करील. पण लक्षात ठेवा, महिन्याभरात तुम्हाला गुलाबरावची आठवण येईल. समोरचे मंत्री झाले, पण मंत्री झाल्यानंतर अपॉइंटमेंट मध्ये चहापेक्षा केटली गरम. आपल्याकडे कसं असतं, शनी शिंगणापूर आ जाओ, आओ आ जाओ, दरबार में आ जाओ. कोणाचंही ऐकतो आम्ही. काय नाही, दोन वर्षात लोक कंटाळले, पुढच्या इलेक्शनला निवडून दिलं. त्यामुळे एक चूक ही फलटणला महाग पडू शकते. कोणी दादागिरीच्या भरोश्यावर म्हणत असाल, जर ते आज दादागिरी करतात तर नगरपालिकेत तुम्ही काय करणार जाऊन? तुम्हाला म्हणणार ते गेट आउट, जाओ. आणि पार्श्वभूमी चेक करा, यांची पार्श्वभूमी चेक करा, किती सुंदर पार्श्वभूमी आहे. हे पंढरपूरला जाणारे संतच आहे. त्यामुळे मला तरी गॅरंटी वाटते, तुमचा चेहरा एकदम फ्रेश आहे. महिला, ह्या महिला बिलकुल पक्का मत देतील. माझ्या निवडणुकीत पाहिलं मी, राष्ट्रवादीची बाई होती तरी नवऱ्याला सांगे हो, आणि इकडे बरोबर धनुष्य दाबला. मला नंतर मी एका बाईला विचारलं, म्हणलं ताई तू कोणाला मत दिलं? म्हणे तुलाच दिलं. म्हणे का? आणि म्हणे भाऊबीजला माझा भाऊ जेमतेम पाचशे टाकतो, रक्षाबंधनला पाचशे टाकतो, पण तो दाढीवाला एकनाथ शिंदे म्हणजे दर महिन्याला पंधराशे टाकतो. त्यामुळे यांचं मत बघा तुम्ही चेक करून, ये बेईमान कम होते है. तुम्ही, मी तुम्हाला जे जाऊन सांगतोय ना, मी खानदेशी आहे. खानदेशमध्ये भीमानं बकासुराचा वेध केलाय. जसं आपल्या फलटणमध्ये शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे फलटण, छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. दक्षिण काशी महावीर जैनांचं हे तीर्थस्थान आहे. असं हे आपलं Phaltan आहे. तिथे तुम्ही डाकूंना निवडून देणार का संतांना निवडून देणार हेच विचारायला आलोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली आणि सांगितलं की महाराज जहापना आपके लिए हमने ये तोहफा लाया है, तेव्हा महाराज म्हणले अशीच आमची माता असती आम्ही किती सुंदर असते. त्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावलेली ही भूमी आहे. तुम्ही अशा लोकांना निवडून देणार की ज्यांचं नाव महिले मरण्यामध्ये ज्यांचं नाव येतंय अशा लोकांना निवडून देणार हे विचारण्याला मी इकडे आलो आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही ठरवून घेतलंय की तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. याच्यात मी मुसलमान बी उमेदवार पाहिले. हा आहे ना, विरोधक साडी वाटपताय, वाटप करताय, मग पाहुण्यांना धोतर केव्हा वाटशील रे हो आहे, आणि भावांले चड्ड्या. तुम्ही मला लक्षात ठेवाल कायम. असा होता गुलाबराव पाटील. बरेच मुसलमान लोक दिसताय मला, ती ती बहीण दिसते, तिकडे दिसताय, इकडे दिसताय, मुसलमान मंडळी बरीच दिसतीये. त्यांना मागच्या आमदारकीच्या वेळेस पण, आमदाराच्या वेळेस थोडा वरतून चक्कर झाला मला, नाही तर नव्वद टक्के मुसलमान मत देतात. आणि ह्यावेळेस यावेळेस त्यांनी दुरुस्त केलं नगरपालिकेत, आमच्याकडे नव्वद टक्के मुसलमान माझ्याबरोबर होते आता. और त्यांना म्हणलं ये एडा करते भाई आपको, छोटे बच्चे को कैसा बोलते ना, ये पंखे को हाथ नहीं लगाना हाबू है, हाथ मत लगाना हाबू है, वैसा शिवसेने वाले को हाबू बोलते हैं लोग. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. त्यामुळे सगळ्या मुस्लिम बांधवांना मी सांगायला आलो आहे, इन्होंने आपका यूज कैसा किया, जैसा बिरयानी बनती है ना, तो बिरयानी में तेज पान, सेज पान, पत्थर फूल, बाजा, इलायची, लौंग डाली जाती है. अब जब बिरयानी तैयार होती है तो तेज पान बाहर, सेज पान बाहर, पत्थर फूल बाहर, बिरयानी पेट में. तो समझ जाओ, बहती गंगा में जैसा हाथ धोते हैं ऐसा लोग बोलते हैं, तो हम भी, आप भी हमारे साथ चलो. ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, बुरा है तो सिर्फ इंसान बुरा है.
हमको ना मोहम्मद से नफरत, ना ईसा से कोई बैर नहीं, दस के दस गुरु है अपने, अपने हैं कोई गैर नहीं. मंदिर में चले वेद मंत्र, गुरुद्वार में गुरदास फले, गिरजा घर में हो बाइबल पाठ, मस्जिद में पांच नमाज चले. हमको ना इससे कोई ऐतराज ना कोई गम होगा, मगर इस देश के गद्दारों के साथ यहां जो कुछ भी होगा बहुत कम होगा. हे शिवसेनेने शिकवलं आहे कि कोटि कोटि हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने, उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ, तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. हेच तर सांगायला आलाय गुलाब पाटील. यामुळं धनुष्यबाण आपलं निशाणी आहे. पाऊस आला तर छत्री आहे, छत्री बी आहे ना, लक्षात ठेव जा. मी माझा निकाल ऐकणार नाही, पण तुमचा फलटणचा निकाल ऐकेल. आणि हे पिक्चर दाखवायला आलो आहे, विजय सभेमध्ये ट्रेलर दाखवायला येईल, मी आपल्याला खात्री देतो. आणि व्यापाऱ्यांना सांगतोय, व्यापारी लोकांचे दुकान आहे समोर, रामराजेंची तुम्हाला कधीच धमकी आली नसेल. हे युट्यूब वाल्याला धमकी देते, अरे काय फालतू दादा आहे रे तू. अरे हे बिचारे हे व्यावसायिक आहे टीव्ही वाले, हे बातम्या कसे मिळवता माहिती का? पाऊस पडू दे तरी आहे, वारा येऊ दे तरी आहे, थंडी येऊ दे आहे, दुष्काळ पडला आहे, जास्त पाणी पडला आहे, कोणी मेला आहे, कोणी वाचला आहे. हे एक मिलिटरी आहे, ही मिलिटरी. यांना तुम्ही चौथा स्तंभ नुसता म्हणू नका, यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा आहे. तो छोटा छोटा मोबाईलवाला सुद्धा आपलं पोट भरण्याकरता, चांगल्या बातम्या करण्याकरता तडफडतो, तुम्ही त्यांना धमक्या देता. अरे आई शपथ सांगतो तुम्हाला, यांनी जर ठरवलं ना, मोदींना सुद्धा पंतप्रधान करण्यामध्ये यांचा पंच्याहत्तर टक्के वाटा आहे, लक्षात ठेव जा. तर तुझा वाजा वाजवायला असे पक्के ना, सकाळपासून तुझा बँडच वाजला समंग घेऊन जा. आता धमक्या द्यायच्या कोणाला? तुम्ही माझं पण चांगलं द्यायचं, एवढं चांगलं बोलतोय आता. विनोदाचा भाग सोडा, पण तुम्ही पत्रकाराला धमकी, याला धमकी, धमकी नाही देऊ, प्रेमानं जिंका माणसाला, प्रेमानं जिंका. ते राजेने जिंकलंय प्रेमानं. तर माझा काय संबंध आहे, मंत्री म्हणून संबंध आहे. मी सहाशे किलोमीटरवर आलो, सहाशे, पण तुम्हाला पाहिल्यानंतर सगळा थकवा गेला, एकदम फ्रेश, पेटी पॅक खचाखच. शंभर टक्के आपला निकाल लागणार आहे.
बाळासाहेबांनी आम्हाला तेच शिकवलं की मुंबई नगरी में बैठे थे हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में आजा, इसीलिए तो दौड़ रहा है छत्रपती का घोडा, पापी लोगों का हमने कमर तोडा. हेच आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं. तेच धनुष्यबाण घेऊन आलोय आपण. हा धनुष्यबाण मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात होता, हा धनुष्यबाण कुंती पुत्र अर्जुनाच्या हातात होता, तोच धनुष्यबाण अनिकेत भाई यांच्या हातात आहेत, त्यांच्या उमेदवाराच्या हातात आहे. छत्रीवाले आहे, यांना खचाखच बटन दाबा, इकडं तिकडं अशी पेटी दबून गेली पाहिजे, एवढं बटन दाबा की येणाऱ्या एकवीस तारखेला फलटणचा निकाल हा धनुष्यबाणाचा निकाल लागलेला असेल, अशी शुभेच्छा मी आपल्याला या ठिकाणी देतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलंड शक्ती देवो, जो जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.